बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक बंजारा.
आज महाराष्ट्रातील बंजारा समाज पूर्णपणे विचलित झालेला दिसत आहे. कारण ही तसेच आहे. बंजारा समाजाची एस टी आरक्षणाची मागणी ही कित्येक वर्षांपासून प्रलंबित आहे. बंजारा समाजाचे धर्मगुरू बालब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज यांनीही यासाठी दिल्लीमध्ये तसेच मुंबई या ठिकाणी कित्येक वेळा आंदोलने केली, उपोषणे केली. त्याच प्रकारे प्रत्येक वेळी विविध आयोग स्थापन करून त्यांच्यामार्फत निष्कर्षही काढण्यात आली. प्रत्येक वेळी बंजारा समाज हा संपूर्ण भारतात एकच असून या आयोगांच्या शिफारशीनुसार बंजारा समाज सर्व निकष पूर्ण करतो. कारण की बंजारा समाजाची प्राचीन लक्षणे, संस्कृतीचा वेगळेपणा, भौगोलिक अलगता, मागासलेपणा आणि गरिबी, भटकंती तसेच गुन्हेगारीचा कलंक, बोलीभाषा, खानपान अशा सर्वच प्रकारचे निकष बंजारा समाज पूर्ण करतो. त्यामुळे संपूर्ण भारतात वास्तव्यास असलेल्या बंजारा समाजाला one nation one sub category मध्ये समाविष्ट करावे या एकमेव मागणीसाठी संपूर्ण बंजारा समाज कित्येक वर्षापासून लढत आहे. त्याच प्रकारे बंजारा समाज जास्त विचलित झाला तो मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट प्रमाणे आरक्षण मिळाले. त्यामुळे बंजारा समाजाचेही हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे एस टी आरक्षण मिळावे या गोष्टीला दुजोरा मिळाला आणि तेव्हापासूनच संपूर्ण बंजारा समाज विचलित झालेला दिसत आहे आणि जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय संपूर्ण ठिकाणी आंदोलने, मोर्चे निघत आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना तसेच पंतप्रधानांना निवेदने देण्यात येत आहे. तरी शासन व प्रशासनाने बंजारा समाजाच्या या मागण्या मान्य करून बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करावे अशी मागणी संपूर्ण बंजारा समाजातून होत आहे. अशाच प्रकारचा मोर्चा खुलताबाद, रत्नपूर या ठिकाणी काढण्यात आला. या प्रसंगी तालुक्यातील संपूर्ण बंजारा समाज रस्त्यावर उतरला होता. महिला व मुलींनी पारंपरिक वेशभूषेत घोषणा देत होते. या प्रसंगी पोहरागड येथील धर्मगुरू तसेच माजी खासदार, त्याचप्रमाणे बंजारा समाजाचे गाडे अभ्यासक, विविध संघटनांचे राष्ट्रीय अध्यक्ष, पदाधिकारी तसेच संपूर्ण बंजारा समाज या प्रसंगी उपस्थित होते. या प्रसंगी पांढरे वादळचे मुख्य संयोजक rajpalsih rathod यांनी आपले मनोगत व्यक्त केले. APN news साठी arjun pawar, नुसावत, chatrapati sambhajinagar.
एक बंजारा.
rajpalsih rathod यांना विनंती करू की कृपया स्टेज बाहेर दी मिनिटे माही आपलं मनोगत व्यक्त करायचं.
क्रांतिकारी संत सेवालाल महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलांचा, शाहू महाराजांचा.
रामराव बापू की. गुलामीने गुलामीर जाणीव करून द्याळो, शेर म्हणून क्रांतीर ज्योत पेटाळो क्रांतिकारी संत सेवालाल महाराज आणि या देशमाहीर सारी महामानवेन अभिवादन करण आज विचार मंचावर उपस्थित असलेले आदरणीय धर्मगुरू आणि खासदार साहेब आणि गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष समोर बसलेले आहेत. या सर्वांबरोबरच आमच्या समोर इतक्या भर उन्हामध्ये माता भगिनी, माझे बांधव सगळे उन्हामध्ये उभे आहेत, यांना सर्वांना माझा जय सेवालाल. मित्रांनो, बोलणाऱ्यांची संख्या जास्त आहे. बंजारा समाज हा संपूर्ण जगामध्ये विखुरलेला आहे. भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात. भारतामध्ये जवळजवळ सोळा कोटीच्या पंधरा सोळा कोटीच्या आसपास आहे. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बंजारा समाजाने जीवाचं रान केलेलं आहे, या देशासाठी रक्त वाहिलेलं आहे. त्याचंच तुम्हाला प्रमाण म्हणून बंजारा समाज आदिवासी का आहे, तर बंजारा समाज हा ज्यावेळेस ब्रिटिश या देशावर राज्य करत होते, एक अठराशे एकाहत्तर मध्ये ब्रिटिश राज्य करत असताना केवळ बंजारा समाजांनी या ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडलं. या सळो की पळून कळ करकळून सोडलं म्हणून देश सोडून गेले ब्रिटिश. आणि त्यांच्या त्याच बदल्यामध्ये ब्रिटिशांनी त्यांना गुन्हेगारी जात, क्रिमिनल ऍक्ट म्हणून त्यांना घोषित केलं आणि अठराशे एकाहत्तर पासून त्यांना बंदिस्त एका कोंडवाड्यामध्ये कोंडून ठेवलं. तर अठराशे एकाहत्तर पासून तर एकोणीसशे बावन्न पर्यंत जवळजवळ सत्तर ऐंशी वर्ष या बंजारा समाजाला एका कोंडवाड्यामध्ये कोंडून ठेवलं. म्हणजे तुम्ही क्रिमिनल आहात, तुम्ही गुन्हेगारी जातीचे लोक आहात, म्हणून या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या लोकांना गुन्हेगार घोषित घोषित केलं आणि आजपर्यंत तोच ठपका बंजारा समाजाच्या नावावर लागला आहे. खरे मूल निवासी या देशाचे बंजारा समाजाचे आहे. महाराष्ट्रभर आज आपण बघतोय मोठमोठाले आंदोलन निघत आहे. मराठा समाजाला जरांगे पाटलाच्या माध्यमातून, गॅजेटच्या हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून त्यांना आरक्षण मिळालं. आमचे पुरावे त्यांच्यापेक्षाही स्ट्रॉंग आहे. आमच्यासाठी एक नाही नऊ नऊ आयोग निघालेले आहेत. कालेलकर आयोग, मंडल आयोग, असे नऊ आयोग झाले. सगळ्या आयोगाचं नाव घेत नाही, टाइम कमी आहे. नऊ नऊ आयोग झाले जे आम्हाला सूची लागतात, जे आदिवासी म्हणून आम्हाला सांगता, आमचं राहणीमान अलग आहे, आम्ही तांड्यामध्ये राहतो, आमचं खानापिणं अलग आहे, रोटी बिटी व्यवहार आहे, आमचं ड्रेसिंग अलग, आमची बोली भाषा अलग, आम्ही संपर्क गावापासून संपर्क राहिले नसलेले लोक आहोत, आम्ही निसर्गपूजक आहोत, आम्ही निसर्गपूजक आहोत, आम्ही निधर्मी आहोत. म्हणजे आदिवासीच्या सूचीमध्ये जे लागतंय ते संपूर्ण बंजारा समाज त्या सूचीमध्ये बसतो, म्हणून आम्ही त्याचे हकदार आहे. आज आपण बघतोय अलग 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 अलग. आता आदिवासी आमचा बांधव आहे, पण आम्हाला आदिवासींचं काही नाही नाही पाहिजे. आम्ही आमची आम्ही आमच्या हक्काची मागणी मागत आहोत. आम्हाला आमचं आरक्षण पाहिजे. आम्हाला आदिवासी, आम्हाला जे मूळ होतं हैदराबाद आणि मराठवाड्याची ज्यावेळेस फाळणी झाली त्यावेळेस आम्ही तिथे आदिवासीमध्ये होतो, एस टी आरक्षणामध्ये होतो. आज बी महाराष्ट्रात, भारत देशामध्ये पाच स्टेटमध्ये आदिवासी म्हणजे एस टी आरक्षण आहे. आमचे अरुण भाऊ आहेत, त्यांचे सख्खे बांधव आजही तिथे हैदराबादमध्ये, तेलंगणामध्ये एस टी मध्ये येतात आणि ते इथं विजेमध्ये येतात. म्हणजे खऱ्या अर्थानं आपण जे होतो तो एस टी मध्ये होतो, आदिवासीमध्ये होतो, पण हैदराबाद आणि मराठवाड्याची फाळणी झाल्यानंतर आपण विजेमध्ये आलो. आणि वसंतरावजी नाईक ज्यावेळेस होते त्यावेळेस वसंतरावजी नाईकांनी ज्यावेळेस फाळणी झाली त्यावेळेस विजय मध्ये टाकलं, मग आपल्याला इथं विजय मध्ये आरक्षण मिळालं. आपली मागणी काही जास्त नाही आहे, आपण सर्व निकष पूर्ण करतो, परंतु आपण एकच सांगतो तुम्हाला, क्रांतिकारी संत सेवालाल महाराजांनी जे जे बोललेलं आहे आजपर्यंत सगळ्या गोष्टी खऱ्या ठरलेल्या आहे. रप्या कटोरो पाणी विकिय, तुम्हाला माहिती आहे, आज बिसलरी वीस रुपयाची विकू लागली. पलकेर खबल मरकेम चलता है, एक मोबाईलचं मोबाईल माध्यमे माहिती पुरे जगे आपण बोल सकाचा. म्हणजे जो जो बोल बोलत सेवा भाया वो सारी बातें खरी ठरमेली. तर गली गली में हडकार ढेर पड जाय, कोरोना सरीक बीमारी आवगी, दखेर इलाज कोणी वो, असे प्रकारे खरी वाते सेवा भाया के चले वो खरी ठरगी. एकच कुचू सेवा भाया मुझे एक वाक्य लागतो, गोरोरो राज आहे, गोरोरो राज कराया तम हम एक जागे बैठिया, तम हम एक जागे पाया, जन गोरूर राज आया. आणि आबू वेळ काळ आमिलीच सारी महाराष्ट्र भरे मग ही लोक चळवळ चालू मिलीच. येणं फुटे म्हणतो, येणं तुटे म्हणतो, ये लार कोणचे राजकीय पुढारी छे, कोणचे साधू संत छे, वो आपल्याला आशीर्वाद द्यायचं जेथे आपण जनजन आपले ताकद वताळतो आहे, मोर्चा आंदोलन करतो आहे. दिल्ली जायला टाइम आहे तो दिल्ली जावरचा जल्दी, मुंबई जायर तो मुंबई जाम करे ताकद आपण रखाडिया. मुंबई जदलो आपण आरक्षण मिळाली जदलो आपण मुंबई जाम रखाडिया. आपण भाईयो हाई युनिटी कायम रखाडरो, सेवा बाहेर बोल खरे तयार होणो, गोरूरो राज लायर होणो, तो आपण एक जागे भेटलो. आपले पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा आपण स्वतंत्र सत्ता स्थापन करायला ताकद आपण आपली गोरमाटी ताकद आणि आयवाळा इलेक्शन में आपण ताकद होता देर. जास्त बोलू नाही, संयोजक तीस मिनिट केला होतो, पाच मिनिट बोलवलो, आत्राच बोलू मारती शब्द संपवतो. जय सेवालाल, सेवालाल महाराज की.
धन्यवाद राजपाल भाऊ, खूप छान चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं.
APN news, सत्य आणि सकारात्मक.